स्वागत आहे आमच्या जे निवडणूक झाली होती आमदार आधीचे जे आमदार सुरू केलं त्यांचा एक ग्रळ होतो इथे आणि त्या गळाचं चकला चुर केला आशिष देशमुख काय सांगायचं सावले शहरात आमदार आशिष बाबू देशमुख यांनी जो सावने शहरात आणि सावले विधानचा पूर्ण जो प्रचार केला आशिष बाबू इथे आल्यानंतर सावली शहरात शहरात विधानसभेत पूर्ण कामाचा कामाची सुरुवात केली आणि सँक्शन केले तर साहेब आल्यानंतर सावले शहरात काम सुरुवात झाली आरोप लावण्यास सभा होती सभापती सभा सभे वगैरे जमीन जमीन सभापती सभामध्ये त्यांनी आरोप लावले तसे ऑफिसमध्ये आता तलाव बसत आहे भाजपाचे तलाव बसत आहे तिथे वर्चस्व होतो खेद्यावर उतर आता काय सायबर तहसील आरोप लागला असेल तर भाजपाचे दलावर बसत भाजपाचे दलाल बसत नाही ते कोणते काम आपल्या तहसील ऑफिसला त्या त्या कामासाठी जाते आणि काम झालं तर ते आपल्या कामात लागते असे काही दलाव म्हणून बसत नाही भारतीय जनता पार्टीचे कोणत्याही कामासाठी तहसील ऑफिसला आता पैसे लागतात जेव्हा तेव्हा पैसे लागत काय कोणत्याच कामासाठी सामने तहसील ऑफिसला पैसे लागत नाही आता साधारण माणूस मी डायरेक्ट कोणी ऑफिसर पासून जाऊन भेट देऊ शकते त्याच्या आधी तिथे जे बी बसत होते एक तत् राहत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काय कोणतेच काम होत नाही आता दर करतो साधारण कार्यकर्ता असतो या तहसीलदार येथील साहेबांना डायरेक्ट काम करतो शेतकऱ्यांची समस्या म्हटलं की शेतकऱ्यांचा फायदा शेतकऱ्यांचा मालाला भाव हा भेटत नाही शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही याच्याबद्दल हर गावात हर गाव पान रस्ते जे होते मोठी रस्ते याच्या आधी

माल काढण्यास कोणताही माल लावण्यास सुरुवात केली तर त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले सोपवले पण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे तर नुकसान फक्तही मिळत नाही आहे असा विरोध विरोधी पाणीचा आरोप आहे हे जेव्हापासून हक्का सरकार बसले पत्त फक्त त्यांनी आश्वासन दिलं आहे त्याचा अवकाळी पावसामुळे जे पीक विमा आणलेले राष्ट्रकारांनी आणि तहसीलदार यंदी साहेबांनी यांनी सगळे चालू आहे सगळे झाल्यानंतर अवकाळी पावसाचं जे आहे मुळाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपण पण आपले भाऊभाऊ आहे आणि सांभाळून काय आपलं सामोर पाणी तशा प्रकारे निवडणुकीत आपण येऊन आहोत आम्ही जिल्हा अध्यक्ष मनोहरजी कुमार आहे आणि संघटक संघटक मंत्री जे आहे संघटक डॉक्टर राजनजी साहेबी जी सदस्य त्यांच्या आदेशाने आम्ही सावले शहरात मराठीने जे काम होत ते काम करू त्यांच्या आदेशाने आम्हाला भरपूर कामगार निधी मिळून मिळाली त्यामुळे आम्ही काम करून सावली शहराचा विकास करू सांगण्यात आलो आणि मनोरभाऊ कुमारे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्या जे जेव्हा पार्टीत प्रवेश घेतला त्या तेव्हापासून चांगले सांगली विधानसभेत चांगल्या विकासाची व्यवहार चालू होतो हा आज होते तेव्हा आता जे आशिष देशमुख जे आहे त्याच्यात आपण काय फळक आहे काय सांगा आशिष देशमुख साहेब आल्यानंतर जे काम सुरू झाले सांगली विधानसभेत त्याच्या आधी जे कामाच्या अडथळे होते आता साहेब आल्यानंतर जे बी काम अडथळ अडथळे होते ते सुरुवात झाली शहरासाठी सरकारी हॉस्पिटल तहसील आणि या हायवे रोड जो मधातून हर्ष केला साहेबांनी आणि नवीन सरकारी हॉस्पिटल आणि नवीन जी निधी सामने शहराला त्याच्यामुळे आम्ही ग्रामीण निधी निघाले साहेब आज गावाला ते आप पीएससी एस सी सँक्शन केली त्याच्यामुळे साहेबांचे खुशी साहेबांसाठी त्यांची विधानसभेच्या सेनेटची खुशीची लढा आहे चिंकी सोडून आपण या निवडणुकीमध्ये लढव हवीस उमेदवार आणि एक अध्यक्ष असे चोवीस लढणार राष्ट्रवादी अजित पवार शिंदे गट आणि यावेळेस काय आपण तिन्ही मिळून यावेळेस इथे निवडणूक का आम्ही भाजपा भाजपा चिन्हावर त्यामुळे या चिन्हावर पूर्ण एकत्रेत निवडणूक करतो